महाराष्ट्रातील गणेशोत्सव हा आता राज्योत्सव म्हणून साजरा केला जाणार असल्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. मुंबईत सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात त्यांनी ही घोषणा केली. या निर्णयानं गणेश भक्तांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रासने साहेब यांनी जो औचित्याचा मुद्दा मांडला त्याला खऱ्या अर्थाने आत्ताच स्पष्टीकरण आणि उत्तर देणं आवश्यक आहे, कारण गणपती आता जवळच आले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांनी मागणी केली की हा maharashtra राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने मी रासने साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या सदनाला अवगत करतो की महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा 1893ला लोकमान्य टिळकांनी सुरू केला सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा maharashtra राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. आणि देशात नाही तर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल maharashtra सरकार कटिबद्ध राहील. सामाजिक भान, पर्यावरणपूरक आणि उत्साहात सुद्धा साजरा करणारा हा गणेशोत्सव maharashtra राज्याचा महोत्सव म्हणून घोषित करण्यामध्ये मला या ठिकाणी आनंद होतो.